मग किती वर्ष रिलेशनशिपमध्ये होतात?
आठ वर्ष.
आठ वर्ष.
हो, आठ वर्ष.
आठ वर्ष. मग त्या आठ वर्षात अ, काय काय घडलं? लाईक तुम्ही असिस्टंट डिरेक्टर काम करत होतात, आता तुम्ही अभिनेता, डिरेक्टर सगळंच करता. सो त्या आठ वर्षात आणि लग्नापर्यंत जेव्हा पोहोचलात तेव्हा एक अ, काय वेगळं असतं ना की काहीतरी अचीव्ह केल्यानंतर आपण तो लग्नाचा विचार करतो की चल आता आता माझ्याकडे हे हे आहे, आता आपण लग्नाचा विचार करू शकतो. सो तो एक लग्नापर्यंतचा प्रवास कसा होता?
मुळात अं, झालं असं की बाबांनी करून ठेवलेली आमची दोन तीन घरं होती, पण ती सगळीच चाळीत होती.
हम्म.
बेसिकली हिचं आयुष्य अख्खं फ्लॅटमध्ये गेलं.
हम्म.
सो माझं एवढंच टार्गेट होतं की लग्न आपण ज्यावेळी करून घेऊ ते तिला फ्लॅटमध्ये आणायचं, एवढंच माझं टार्गेट होतं.
हम्म.
बाकी काही तिला चाळीत आणायचं नाही. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नही चालू केले.
हम्म.
मी एक फ्लॅट बुक केला आणि मग अं, त्याचं बुक केल्यानंतर आपण घरी सांगितलं की आमचं
हो.
हम्म.
असं असं आहे आणि मग ठरवलं की बाबा ह्या यावेळी पोझिशन मिळणार आहे, मग आपण लग्न करूया
हम्म. मग आधी घर आणि मग लग्न.
असं ठरवलं होतं की त्यावेळी लग्न करूया. पण नेहमीप्रमाणे जसे कित्येक पोझिशन लेट मिळतात तसं आमचंही पोझिशन लेट होत गेलं.
बरोबर. हां, लेट मिळाला.
शेवटी लग्न करावं लागलं. पण येस, तिने लग्नानंतर तीन वर्ष पुन्हा चाळीत काढली माझ्यासोबत.
पण अं, आता मग लग्न, आता तुम्ही म्हणता लग्न केलं, लग्नाबद्दल तुम तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात, मला ही मुलगी आवडते, मला हा मुलगा आवडतो, घरी कसं सांगितलं? घरी माहिती होतं दोघांच्याही?
थोडीशी आयडिया होतीच, कारण आई अ, माझ्या घरी यायचं म्हणजे बोलणं व्हायचं आईशी.
किती आहे? विरारला? विरारला?
मी त्याच्या घरी जाऊन येऊन जाऊन असायचे.
जायचं
हां हां.
माहिती होतं घरातल्यांना.
पण आईचं असं काय होतं की ही ही सून म्हणून मला चालेल?
एवढंच क्लिअर आमचं बोलणं झालं नव्हतं कधी सून वगैरे,
आई बरोबर.
हां.
पण घरी माझ्या बहिणींना, मोठ्या तिन्ही बहिणींना म्हणा किंवा आईला डाऊट होता. कारण बऱ्याच जागा तोपर्यंत ना मी व्यावसायिक नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्हाला वाटतं आम्ही पाचपुते, चेहराफेरी, जळूबाई हळू विजू मामांबरोबर.
हम्म. हम्म.
सो त्या एक दोन नाटकांच्या दरम्यान ज्या ज्या मी दौऱ्यांवर जायचो, म्हणजे आता तिला माहिती होतं की माझ्या म्हणजे लग्नाआधी भाच्यांवर भाचींवर खूप प्रेम होतं, जे आजही आहे ते तिचंही खूप आहे.
हां. हम्म.
सो त्यावेळी ते खूप लहान होते सगळे.
हां.
तर मला आठवतं ज्या ज्यावेळी मी दौऱ्यावर वगैरे गेलो तर ती त्यांचे बर्थडे सेलिब्रेट करायला ती जायची लोअर परेलला ताईकडे म्हणा, अजून दुसऱ्या बहिणीकडे म्हणा.
हो. हम्म.
म्हणजे मी स्पेसिफिक नाही, आमचा तो एक ग्रुपच
म्हणजे मित्रांमध्ये
ग्रुप होता, ग्रुप
होता.
ही असायची
हो,
असायचे.
आणि ही पुढाकार घेऊन सगळं करायची,
सगळे जाऊन.
व्हायचे.
म्हणजे अगदी केक आणण्यापासून ते घर सजवण्यापर्यंत.
हम्म. हां.
सगळं, सगळं.
सो तो जरा डाऊट म्हणजे एक असतं ना की ती घरची खूप कामं येते घरी, आपलं आपलं म्हणून सगळं करते व्यवस्थित, तर तो घरी डाऊट होता सगळ्यांनाच.
आलेला घरच्यांना. काय करते, येते, सगळं करते. डाऊट होता. पण सांगताना घरी काही अशी भीती वगैरे वाटलेली का दोघांना की आता सांगायचं आहे असं आहे का?
नाही, हळूहळू त्यांनीच विचारलं ग की काय तुमचं असेल तर सांगून टाका जे काय ते.
सांगून टाका आणि लग्न करून टाका.
हा, असं म्हटलं सांगणार होतोच, फक्त आम्ही ते घराची वाट बघत होतो म्हणून थांबलेलो, बाकी आहे आमचं असं सांगितलं मग घरी.
हां, असं वाट बघत होतो. हम्म. हम्म. मग लग्न कसं झालं? लग्नाचा एखादा आठवणारा क्षण वगैरे? अकरा वर्षाच अगदी मागे घेऊन गेले. <laughs> कसं झालं होतं लग्न? शॉपिंग काय, मला हेच पाहिजे, मला तेव्हा तर काही प्री प्री वेडिंग वगैरे काही नव्हतं किंवा सेम कलरचे कपडे घालणं असं
काही नव्हतं.
अगं लग्नातलं मला आठवतंय ना, लग्न झाल्यावर म्हणजे लग्न ते संध्याकाळी वरात निघणार ना, तू आता प्री वेडिंगचं बोललीस म्हणून आठवलं की आम्ही दोघांचे फोटोही काढले नव्हते सेपरेट.
काही नव्हतं. हां. हां, हां.
हो.
हं.
की आत्ता जसं एक मधल्या काळात नवरा बायकोचे सेपरेट फोटो काढतात ना, की आम्ही एवढे अडकलो होतो, कारण माझ्या घरचं सगळं मीच बघवतो, तिच्या घरचं ती सगळं तीच बघत होती.
नवऱ्याचे. हां, हां. हां.
तर आमच्या लग्नात आम्ही एवढे अडकलो होतो ना, तो फोटोग्राफर निघता निघता बोलला मला वाटतं विजा की कवतो कविता जातो आपल्या की अरे तुमचे फोटोच नाही काढलेत दोघांचे, जे काय
हो.
बापरे!
रिसेप्शनचेच फोटो आहेत आणि लग्नातले फोटो.
हं.
मग मला वाटतं बाहेरच्या आता बाईकवर फोटो काढले ना आपण, बाहेर एक
हो, हो.
<laughs>
स्कूटी उभी होती रस्त्यावर,
शेवटला सगळं जेवण वगैरे संपल्यानंतर.
हां.
तर रस्त्यावर एक स्कूटी उभी होती, त्या स्कूटीवर उभं राहून म्हणजे आमच्या लग्नातला वेगळा फोटो असं दोघांचं तेवढंच
बरं.
तेवढंच.
आहे.
स्कूटीवर.
आणि खूप डल लाईट आहे असं, दोघंही त्या डल लाईटमध्ये काळपट दिसतोय.
हां.
संध्याकाळी साडेसहाला सन गेल्यानंतर वगैरे त्या त्यावेळीच्या ह्याच्यात ते आलेले फोटो आहेत त्या दोघांचे.
हं. हं.
आणि ती तो टिपिकल ब्लेझर आणि ते जे मला बाईकवर बसता पण आलं नव्हतं सगळं.